श्री स्वामी समर्थ. Shravani recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज इथं मी पितृपक्षामध्ये तांदळाची खीर बनवतात ना, ती रेसिपी तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. बघा अशा पद्धतीनं खूप सुंदर तांदूळ न भिजवता केलेली आहे मी, झटपट अशी खीर आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा अशा पद्धतीनं. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथे आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे. इथे मी पाऊण वाटी तांदूळ घेतले आहेत, एकदम बारीक असे तांदूळ आहेत रोजच्या वापरातले. तुम्ही बासमती सोडून कोणतेही तांदूळ वापरू शकता. हे पाऊण वाटी तांदूळ आहेत. जर ह्या पोहे खायचा मोठा चमचा आहे त्याच्याने चार चमचे तांदूळ आहेत. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे सर्वात आधी. तांदूळ न भिजवता खीर बनवायची आपल्याला झटपट अशी. पितृपक्षामध्ये ही खीर बनवतात. आता हे दोन तीन वेळेस आपल्याला स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. बघा दोन ते तीन वेळेस मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. फक्त दहा मिनिट आपल्याला हे तांदूळ बाजूला ठेवून द्यायचे असेच. एक वाटी घेतले, त्याच्यामध्ये मी चांगलं गरम करून पाणी घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, पाच सहा बदाम टाकायचे आहेत आणि पाच सहा काजू टाकायचे आहेत. हे पण एक वीस मिनिटे भिजत घालायचे आपल्याला. भिजत घातल्यामुळे काय होईल की ह्याचं पटकन साल पण निघतं आणि छान अशी खीर मिळून येते. ह्याची पेस्ट आपण बनवून खिरीमध्ये टाकल्यानंतर. आता हे बाजूला ठेवून देऊया. आता दहा मिनिटं झालेले आहेत तांदळाला भिजत. हे तांदूळ आता पाण्याच्या बाहेर काढून घेऊया आपण. एका चाळणीमध्ये काढू शकता तुम्ही. एका चाळणीमध्ये हे मी तांदूळ काढून घेतले आहेत. एक पाच मिनिटं असेच तांदूळ पाणी निथळू द्यायचं आपल्याला पूर्ण, असेच ठेवून द्यायचे. तांदळातलं पाणी पूर्ण निथळून गेलेलं आहे. आता हे तांदूळ आपल्याला तुपात भाजून घ्यायचे सर्वात आधी. इथे मी कुकर गॅसवर इथे एक मी कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आता हे तूप चांगलं गरम होऊ द्यायचं. इथे मी काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, थोडेसे बदामाचे काप घेतलेले आहेत, थोडे काजूचे आणि एक सा दहा बारा मनुके घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला वरतून खिरीसाठी टाकण्यासाठी. हे थोडंसं तुपामध्ये फ्राय करून घेऊया आधी, जास्त नाही करायचं, थोडंसं करून घ्यायचं. वरी सजवण्याकरता ते घेतलेलं आहे. आता हे तुपामध्ये चांगलं फ्राय झालेलं आहे. आता हे तुपाच्या बाहेर काढून घ्या बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचं. आता ह्या राहिलेल्याच तुपामध्ये आपल्याला हे तांदूळ थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे थोडेसे फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला खिरीला जास्त तूप वापरायची अजिबात गरज नाहीये, अगदी असं थोडंसं फ्राय करून घ्यायचं तुपामध्ये.
आता छानपैकी हे तांदूळ तुपामध्ये फ्राय झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. आणि थोडेसे तांदूळ थंड झाले ना, थोडंसं जाडसर जाडसर असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. एकदम बारीक पीठ नाही करायचं आपल्याला, थोडंसं जाडसर ठेवायचं हे तांदूळ मिक्सरमध्ये काढताना. थोडंसं थंड होऊ देऊया. एक ते आपण जे कुकर तुपा तांदूळ भाजून घेतलेत ना, त्याच कुकरमध्ये आपल्याला खीर बनवून घ्यायचं आहे. वेगळं काही भांडं वापरायची गरज नाही आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध टाकून घ्यायचं आहे. हा पाव लिटरचा ग्लास आहे. अर्धा लिटर दूध टाकायचं आणि एक अर्धा ग्लास त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. अर्धा ग्लास पाणी. आता हे चांगलं उकळी मारून घ्यायचं आहे आपल्याला आधी दूध. फ्रीजमधलं दूध आहे थंड, आता ह्याला उकळी देऊन घेऊया एक. इथं मी एक चार ते पाच केसरच्या काड्या दुधामध्ये भिजत घातलेल्या आहेत, म्हणजे थोडीशी चव बदलते. असेल तर टाकू शकता, नाही असेल तर चालतं, तसंच तुम्ही करू शकता खीर. हे बाजूला ठेवून देऊया. आणि आता हे जे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये जे आपण तांदूळ भाजून घेतलेले आहेत ना ते टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये जे आपण बदाम आणि काजू भिजत घातले होते ना ते पण टाकून घ्यायचे. हे काजू टाकून घेऊया आणि बदामाची साल काढून घेऊया आणि मग टाकायचं आपल्याला खिरीमध्ये, तांदळामध्ये. आता ह्याची साल काढून घेऊया. हे बघा, कोमट पाण्यामध्ये घातलं ना एक वीस मिनिटामध्येच अशी साल निघते. हे बघा, आता हे साल काढून त्याच्यामध्ये लगेच टाकून द्यायचे, पटकन निघते. हे बघा, आता हे बदाम साल काढलेले ह्या तांदळामध्ये टाकून घ्यायचं आणि याला थोडंसं जाडसर ठेवायचं. हे वाटून घेऊया आता. तांदूळ, बदाम, काजू हे मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेलं आहे. रवाळ असं ठेवायचं. हे बघा अशा पद्धतीनं. काजू बदाम टाकल्याने काय होतं की दाटसरपणा येतो खिरीला. आता आपण दुधाला उकळी आली का ते पाहून घेऊया. दुधाला उकळी येतच आहे. दूध थोडं उकळलं ना मग आपल्याला जे वाटून घेतलेले तांदूळ आहेत ना त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि साखर आपल्याला पूर्णपणे खीर शिजल्यानंतर टाकायची आहे. साखर टाकली ना आधी की तांदूळ शिजल्या नाही जात, त्याच्यामुळं कधी पण कोणतीही खीर करताना पूर्णपणे शिजल्यानंतर टाकायचं. पाहू शकता इथं दुधाला उकळी आलेली आहे. जी वाटून घेतलेले तांदूळ, काजू बदाम आहेत ना ते टाकून घ्यायचे ह्या दुधामध्ये. गॅस कमी करून घ्यायचा आहे. त्याच्यासोबत हे केसरचं पण दूध टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि कमी गॅसवर आपल्याला ह्याला एक शिट्टी द्यायची आहे. फक्त एक शिट्टी तांदूळ शिजला जातो. जर तुमचा तांदूळ थोडा जाड असेल ना तर दोन शिट्ट्या घेऊ शकता. कमी गॅसवर घ्यायचं म्हणजे वर येणार नाही तांदूळ आपला.
झाकण लावून घेऊया. नाही तुम्ही उघडी पण खीर शिजू शकता, पण थोडा जास्त वेळ लागेल. इथे झाकण लावलेलं आहे मी आणि गॅस कमी केलेला आहे. याला एक शिट्टी देऊन घेऊया खिरीला, मग आपल्याला साखर ॲड करायची मध्ये. जर खीर पातळ आवडत असेल ना तर आपण दूध गरम करून टाकू शकतो वरून. आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आणि कुकर चांगला थंड होऊ द्यायचा आहे. कुकर थंड झाला का चेक करून घेऊया. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता झाकण काढून घेऊया. छान आपला तांदूळ शिजलेला आहे मस्त, कारण की आपण मिक्सरमध्ये जाडसर असं फिरवून घेतलं होतं ना, म्हणजे जसं आपण रवाळ असतं ना रवाळ तशा पद्धतीनं. आता याच्यामध्ये आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे परत एकदा. इथं घरच्या दुधावरची साय आहे, साधारण दोन चमचे आहे, त्याला मी असं थोडंसं फेटून घेतले, ती टाकून घ्यायची. मलई ही टाकून घ्यायची, म्हणजे खीरला एकदम सुंदर अशी चव येते बघा. दूध पावडर वगैरे काहीच वापरणार नाही आहे मी. हे पित्रामध्ये नक्की खीर बनवतात, खूप जण अशा पद्धतीने बनवतात. जर तुम्हाला वेळ नसेल तर असे करू शकता, नंतर नाहीतर मग भिजून पण करू शकता तुम्ही. आता ही खिरीमध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. तर इथे माझ्याकडे एक वाटीला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे मी. गोड कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता ही साखर या खिरीमध्ये टाकून घेऊया. एखादी मिनिटभर आपल्याला आणखीन खीर शिजवून घ्यायचं आहे. साखर टाकल्यानंतर साखर छान एकजीव होते खिरीमध्ये. सोबतच आपल्याला जे आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स होते ना ते टाकून घ्यायचे. इथे थोडेसे टाकणार आहे मी, वरतून टाकणार आहे नंतर. खूप सुंदर खीर लागते, तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून पहा. हे बघा, अर्धा लिटर दूध आणि अर्धा ग्लास पाणी एवढं मी ॲड केलं याच्यामध्ये. आता आणखीन आपली ही खीर एवढी पातळ वाटते ना, नंतर खाईपर्यंत आपल्याला घट्ट आळून आळून येते. जर तुम्हाला आणखीन थोडं पातळ हवं असेल ना तर दूध गरम करून टाकू शकता. आता एक मिनिटभर हे खीर शिजवून घेऊया. टू लो गॅसवर मी एक मिनिटभर हे खीर शिजवून घेतली आहे. आता एक काम करायचं, गॅस बंद करून घ्यायचा, पटकन झाकण असं वरती लावून घ्यायचं, म्हणजे झाकण ठेवून घ्यायचं आणि एक दोन मिनिटं अशीच खीर जाऊ द्यायचं. मग बघा किती सुंदर खिरीला कलर येतो. तर हे झाकण असं ठेवूया, गॅस बंद करून घ्यायचा, गॅस चालू नाही ठेवायचा. आणि हे झाकण असंच ठेवायचं आणि नंतर बघायचं, चेक करायचं. खीर खूप सुंदर दाटसरपणा येतो खिरीला. एक मिनिटभर झालेला आहे. आता झाकण काढते मी इथे. गॅस बंद केलेला होता.
याच्यामध्ये काय करायचं, इथं मी एक चमचा साखरेमध्ये एक सात आठ विलायचीचे बोंड मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, म्हणजे पटकन वाटल्या जाते विलायची, हे टाकून घ्यायचं आणि एकदा मिक्स करून घ्या. हे बघा किती सुंदर असं खिरी खिरीचा कलर पण आलेला आहे केशर टाकल्यामुळे, आणि चवही छान लागते. अगदी तुम्हाला पांढरी शुभ्र आवडत असेल नाही तर केसर नाही टाकलं तरी चालतं. हे बघा अशा पद्धतीने आपली खीर तयार आहे. आणखीन थंड झाली ना आणखीन दाटसरपणा यायला येतो. आता ही खीर आपल्याला तयार आहे. तुम्ही पोळीसोबत किंवा अशी नुसती पण खाऊ शकता. खूप सुंदर ही खीर लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. ताई तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर जरूर करा. हा माझा व्हिडिओ पूर्णपणे ब बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि अशाच चमचमीत रेसिपीमध्ये नंतर भेटूया.